या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण, रूट कॅनॉल. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपल्या लोकप्रिय चॅनल असलेल्या SK9 Yeola न्यूजवर नेहमीप्रमाणेच एक वेगळी बातमी पाहणार आहोत. येवल्यातील भावसार कुटुंबाने आपल्या लेकीप्रमाणे सांभाळलेल्या सरस्वती नाव असलेल्या गायीच्या डोहळे जेवणाची चर्चा आता सर्वत्र होत आहे. हिंदू संस्कृतीमध्ये गायीला सर्वोच्च दर्जा देण्यात आलेला आहे. 33 कोटी देवांचे दर्शन एका गायीमध्ये होत असते अशी आख्यायिका देखील आहे. म्हणूनच शेतकरी असो वा गोपालक आपल्या गायीला घरातील कुटुंबाचा सदस्य असल्याप्रमाणे जपत असतो, तिची पूजा करत असतो. येवल्यातील पारेगाव रोड परिसरात राहणाऱ्या संजीवनी अरुण भावसार यांना 4 मुली व एक मुलगा देखील आहे. 7 महिन्यांपूर्वी भावसार कुटुंबामध्ये सरस्वती नावाची एक गाय दाखल झाली होती. या गायीचं नामांकन त्यांनी सरस्वती केलं. सरस्वतीला दिवस गेल्यानंतर पोटच्या मुलीप्रमाणे सरस्वतीचे देखील डोळे जेवण घालावे अशी इच्छा संजीवनी भावसार यांनी आपल्या कुटुंबामध्ये व्यक्त केली. त्याचप्रमाणे कुटुंबाने होकार देत डोळे जेवण घालण्याचं ठरलं. डोळे जेवणाच्या दिवशी गाईला नऊवारी साडीचा साज घालून तिचं पूजन करून तिला गोडधोड खाऊ घालण्यात आलं. शेजारी पाजारी असलेल्या महिलांना बोलवून गोडधोड जेवण देखील देण्यात आलं, नावं घेण्यात आली. अशा अनेक प्रथा परंपरा डोळे जेवणाप्रमाणे करण्यात आल्या आणि या डोळे जेवणाची चर्चा आता सर्वत्र होत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नमस्कार, मी संजीवनी अरुण भावसार. मला 4 मुली आहे, 4 मुली एक मुलगा. तसंच ही सरस्वती पण माझी 5वी मुलगी आहे. मी जसं आपण लेकी सुनांचं डोळे जेवण करतो तसंच माझं इच्छा होती की आपण आपल्या सरस्वतीचं पण डोळे जेवण करूया. तर आम्ही तसं तिला 7वा महिना लागला, तिचा डोळे जेवणाचा कार्यक्रम ठरवला आणि सगळ्या कॉलनीतल्या बायकांना बोलवलं, नाश्ता वगैरे ठेवला, तिची पण सगळी हाऊसमौस केली, तिला साडी वगैरे नेसून तिची सगळी ओटी वगैरे भरली, तिला खाऊ वगैरे घातलं. अशा प्रकारे आम्ही आमच्या सरस्वतीचं डोळे जेवण खूप छानपैकी साजरं केले.
मी भूषण अरुण भावसार, एक गोसेवक आहे. जसं की आज आमच्या इथं एक छोटासा कार्यक्रम डोळ्या जेवणाचा होता. जसं माझ्या आईचा एक संकल्प होता, जसं की माझ्या बहिणीचे, माझ्या बायकोचं डोळा जेवण घातलं, तसं एक मुलीप्रमाणे माझ्या गाईचंही मी डोळा जेवण करल. आणि आज माझ्या गाईला 7वा महिना पूर्ण होत असताना आईने तो डोळा जेवणाचा कार्यक्रम एक छानशा प्रकारे साजरा केला आणि तिला <clears throat> आम्ही पूर्ण कॉलनीत छोटासा एक जेवणाचा कार्यक्रम आणि तिचा पूर्ण साडी नेसवण्याचा, तिला जे डोहाळे लागले तिचा छोटासा एक फळांचा याचा ते सर्व प्रकारे जसं आपण एका लेडीजचा पूर्ण डोहाळे जेवण करतो त्याचप्रमाणे तिने गाई आमच्या सरस्वतीचाही तिने डोहाळे जेवणाचा कार्यक्रम एक छान प्रकारे साजरा केला.
या बातमीपत्रात.